म्हणजे सध्याचा जो ओबीसी समाज आहे त्याला त्याच्या आरक्षणाला बिलकुल धक्का न लावता नवीन मराठा ओबीसी म्हणून जर असा निर्णय घेतला तर कदाचित तो कोर्टामध्ये टिकू शकेल आणि त्याचा विचार महाराष्ट्र सरकारने करावा अशी एक माझी सूचना आहे. जसे दोन कॅटेगरी तामिळनाडूमध्ये आहे तसे आम्ही आमच्या राज्यामध्ये दोन कॅटेगरी केलेली आहे. म्हणून त्यामुळं सध्याच्या ओबीसी समाजाच्या आरक्षणाला धक्का लागणार नाही आणि मराठा समाजाला आरक्षण मिळेल असा एक विचार करायला हरकत नाही. आणि आता व लक्ष्मण आपले हाके यांचं जे उपोषण होतं ते कालच मला वाटतं परवा ना परवा बैठक झाली आणि त्या बैठकीमध्ये निर्णय घेण्यात आला की लक्ष्मण हाके यांचं उपोषणाच्या स्थळी जायचं राज्याचे प्रतिनिधी आणि सरकार हे तुमच्यासोबत आहे, तुमच्या आरक्षणाला धक्का लागणार नाही असं आश्वासन त्यांना दिल्यानंतर लक्ष्मण हाके आणि वाघमारे यांनी आपलं उपोषण स्थगित केलेलं आहे. आणि आता सर्वपक्षीय बैठक जी आहे ती बैठक लवकरच होणार आहे. तर त्या बैठकीला मला वाटतं की ओबीसी समाज आणि मराठा समाज या दोघांमधला वाद मिटवायचा असेल तर दोघांनी एकत्र आलं पाहिजे. त्यासाठी आमचे मनोज जरांगे पाटील यांना निमंत्रण जाईल, त्यांनी सुद्धा त्या बैठकीला उपस्थित राहावं आणि आपली बाजू ठोसपणे त्या ठिकाणी मांडावी आणि मराठा समाजाला आरक्षण मिळवण्यासाठी त्यांनी प्रयत्न करायला हरकत नाही. ओबीसी समाजाला आपलं आरक्षण वाचवण्याचा अधिकार आहे, या आरक्षणाला धक्का लागू नये अशी त्यांची मागणी जी आहे त्या मागणी ती मागणी रास्त मागणी आहे. आणि राज्य सरकारने सुद्धा वेळोवेळेला सातत्यानं हीच भूमिका मांडलेली आहे की ओबीसी समाजाला धक्का न लावता मराठा समाजाला आरक्षण देणार आणि त्याप्रमाणे ते आरक्षण त्यांना दहा टक्के ते देण्यात आलेलं आहे आणि राज्यामध्ये ते आरक्षण लागू करण्यात आलेलं आहे. म्हणजे पोलीस भरती होते किंवा अनेक ज्या रिक्रुटमेंट चाललेले आहे त्याच्यामध्ये मराठा समाजाला स्वतंत्रपणे दहा टक्के आरक्षण देण्याचा जो निर्णय झालेला आहे त्याची अंमलबजावणी होत आहे. त्यामुळे केंद्राकडे हा प्रस्ताव आला तर केंद्र त्या संबंधात विचार करेल. मराठा समाजाला आरक्षण देण्याच्या संबंधाचा जो प्रस्ताव आहे तो प्रस्ताव आमच्या मंत्रालयाकडे आला तर आम्ही एक्सपर्ट समितीकडे पाठवून आम्ही या संबंधामध्ये काय करता येऊ शकेल, मराठा समाजाला आरक्षण द्यावं या मताचा मी आहे.
पण आमच्या एक्सपर्ट समितीकडे हा प्रस्ताव पाठवल्यानंतर त्या ठिकाणी नक्की मी सुद्धा ही भूमिका घेणार आहे की मराठा समाजाला आरक्षण म्हणजे सगळ्या मराठ्यांना नव्हे, ज्याचं उत्पादन आठ लाखाच्या आतमध्ये आहे त्यांनाच आरक्षण, आणि ओबीसीचं जे आरक्षण आहे ते सुद्धा ज्यांचं उत्पादन आठ लाखाच्या आतमध्ये आहे अशा कुटुंबांना ते आरक्षण आहे, सगळ्या ओबीसीना आरक्षण नाही. आणि आम्ही दहा टक्के दिलेले जे ई डब्ल्यू एसचं जे आरक्षण आहे इकॉनॉमिकल सेक्शनचं, त्याला सुद्धा आठ आठ लाखाची अट आहे, ज्यांचं उत्पादन आठ लाख वार्षिक आहे आठ लाखाच्या आतमध्ये, अशाच कुटुंबांना त्याचा फायदा होतो. त्यामुळे त्याची त्याचा हे आठचे बारा करावेत, पंधरा करावेत अशी मागणी आहे.